सभापती महोदय, एक विधेयक या ठिकाणी कोल्हा मुंबई सोडून बाकीच्या महानगरपालिकांसाठी आणलेला आहे आणि ज्याचा उल्लेख विरोधी पक्षनेत्यांनी केला की एवढ्या वेळा वेगवेगळ्या वॉर्ड रचना झालेल्या आहेत. व्यवस्था म्हणून आपण लोकशाहीमध्ये प्रशासन आणि लोकप्रतिनिधी व्यवस्था आपण स्वीकारलेल्या. आता एका बाजूला देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव आपण करतोय, राज्यात सत्ता कुणाची हा विषय वेगळा आहे, परंतु महापालिकेशी, नगरपालिकेशी आणि नगरपालिकेशी आम्ही राजकीय दृष्ट्या किती वर्ष खेळ करणार आहोत हा निर्णय राजकीय दृष्ट्या आम्ही घेणं गरजेचं आहे. आम्ही आलो सत्तेत की आम्ही म्हणायचं आम्हाला सोयीचं आहे म्हणून तीनचा, तुम्ही असतानाच उदयराव मागच्या वेळी म्हणजे आपण होतो त्यावेळी तीनचा सोयीचा आहे म्हणून तीनचा आपण निर्णय घेतला. आतापर्यंत जी व्यवस्था आलेली आहे एक वॉर्ड प्रमाणे निर्णय, एक वॉर्ड प्रमाणे महापालिकेमध्ये अनेक ठिकाणी यशस्वी त्या यू एल बी चाललेल्या आहेत, म्हणजे यशस्वीरित्या कारभार चाललेला आहे, चांगल्या पद्धतीनं चाललेला आहे. कधीतरी गव्हर्नन्स म्हणून हा निर्णय घेणं गरजेचं आहे आणि मला वाटतंय या सभागृहातून लोकप्रतिनिधी म्हणून मला वाटतंय की प्रशासनानं यामध्ये ठाम भूमिका घेतली पाहिजे. आम्ही काही म्हणलं तरी या व्यवस्था आपण स्वीकारलेल्या आहे. आता काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, एक लाख पंधरा हजार कोटी रुपयाचं बजेट प्रशासकांच्या ताब्यात आहे. अडीच वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत या राज्यामध्ये. चौदा पंधरा वित्त आयोगाचा निधी कसा खर्च करायचा याच्यावर निर्णय होत नाही आणि एकूणच ह्या खेळ खंडोबामध्ये लोकांना त्रास होणार आहे. आज चार प्र चार नगरसेवक त्या वॉर्डातला निर्णय कुणाकडे घेणार? एक कॉर्पोरेटर असेल तर त्या वॉर्डातल्या माणसाला दायित्व असतं, तो त्या वॉर्डातलं काम करू शकतो. आता तुम्ही चारचा प्रभाग केला तर त्या जनतेनं कुणाकडे जायचं? परत हस्तक्षेप, जेईला कुणी फोन करायचा, सॅनिटरी इन्स्पेक्टरला कुणी फोन करायचा, हितनं वादाचे मुद्दे सुरू होणार आहेत. आणि मला वाटतं हे विधेयक राजकीय दृष्ट्या आपण विचार न करता गव्हर्नन्सच्या दृष्टीनं हे फेल्युअर होणार आहे. मी ठामपणे सांगतो की गव्हर्नन्सच्या दृष्टीनं हे फेल्युअर होणार आहे. उद्या त्या दायित्व मालकी कोणाची त्या वॉर्डाची, आज विधानसभेचे प्रतिनिधी म्हणून तुमच्या आमच्याकडे लोक बोर्ड दाखवतात, उद्या चार जण चार विधानसभा एकत्र करा, लोकांनी कुणाकडे जायचं हा ठरवूया. आपण सगळेजण इथं बसलेलो आहोत, चार विधानसभा एकत्र करूया आणि एक मतदारसंघ करूया. तयारी आहे का आपली सगळ्यांची? घ्या निर्णय. नाही नाही, माझा म्हणण्याचा उद्देश प्रवीणजी काय की आपण किती दिवस या नगरपालिका महापालिकेंच्यावर खेळ करत बसणार? दरवेळी सत्ता बदलली की आम्ही कायदा बदलतो, दरवेळी सत्ता बदलली आम्हाला वाटलं असं झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही तसं करतो. मला वाटतं कधीतरी याच्यावर विचार विनिमय होऊन प्रशासनानं ठाम भूमिका घेतली पाहिजे की आता हा कायदा कायमस्वरूपी असला पाहिजे. कारण की चारचा निर्णय घेणार, वॉर्ड रचना होणार आहे, वॉर्डाचे फेरफार सगळ्या गोष्टी या ठिकाणी होणार आहेत आणि त्या वॉर्डातल्या माणसानं नेमकं कुठल्या नगरसेवकाकडे जायचं आपल्या कामासाठी, कुणाला त्या ठिकाणी जबाबदार धरायचं, जबाबदारी कुणाकडे असणार नाही. आणि मला वाटतं या कायद्यानं उलट ज्या डेव्हलपमेंट होत आहेत त्या डेव्हलपमेंट होणार नाहीत. आणि म्हणून मला वाटतंय हा हे विधेयक संमत करताना विचारपूर्वक आपण निर्णय घ्यावा. गरज पडली तर अजून चर्चा कराव्यात. अनेक महापालिकेतले वीस वीस वर्ष तुम्ही एक नगरपालिका उदयजी चालवता, तुम्हाला नगरसेवकांची अडचणी माहित आहेत की माहिती घ्या, चर्चा करा. उगाच राजकारणासाठी म्हणून आपण या वॉर्ड रचना करत राहिलो तर महापालिका, नगरपालिका, नगर परिषदांचं नुकसान करणार आणि त्या नुकसानाला जबाबदार आपण कायदे करणारे या सत्रातले मंडळी असो आणि आपली नोंद इतिहासात या नगरपालिका महापालिकेचे नुकसान करणारे आमदार म्हणून नोंद होईल, एवढं लक्षात ठेवा.